याचं वजन 1 टनापेक्षा जास्त आहे आणि हा साध्या खाद्यावरती गवत, चारा याच्यावरतीच त्याचं खूप गुजराण होतं.
घर बघताच आपल्याला समाधान मिळतं आणि इथं घराचं नाव देखील समाधान आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जशी आपल्या गावाकडची घरं असतात तशी या ठिकाणी आहेत. कौलारू घर आहे, मातीने शेणारे सारवलेलं आहे. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण आलो चिपळूणातील कृषी महोत्सवला आणि आज या ठिकाणी देवांचा देव ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे बकासुर या ठिकाणी येणार आहे. तर त्याची एंट्री आपण या ठिकाणी बघणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला या कृषी महोत्सवाचा एक ओव्हरव्ह्यू दाखवतो किंवा ओव्हरऑल या कृषी महोत्सवामध्ये नक्की काय काय गोष्टी आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आता आपण आलोय कृषी महोत्सवाच्या आतमध्ये. तुम्ही बघू शकता एवढा खूप मोठा एरिया आहे आणि खूप ठिकाणी खूप काय काय बघण्यासारखं आहे. Vashishti milk and milk products private limited यांच्यातर्फे हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे आणि खूप बघण्यासारखे आहेत. एंट्रीज खूप भारी आहे. एंट्री नंतर पण बघूया आपण, पवनचक्क्या लावलेल्या आहेत या ठिकाणी. आणि आज पहिला दिवस आहे या कृषी महोत्सवाचा, खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एकंदरीत या सगळ्या गोष्टींची माहिती आपण थोडी थोडी जाणून घेऊया. तर इथं बघू शकताय मंडळी, हे मातीचं घर आहे, म्हणजे शेणानं सारवलेलं आहे आणि गावाकडचं जे घर असतं त्या टाईपमध्ये हे आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता अंगणात तुळस आहे आणि हे जुन्या पद्धतीचं घर आहे. म्हणजे आता तुम्ही बघाल तर कोकणात अशी कमी घर आहेत जे अशा पद्धतीची बघायला मिळतात आणि या महोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला ही घरं या ठिकाणी बघायला मिळतात. आता आपण त्या ठिकाणी त्या घरात गेलो होतो. इकडं तुम्ही बघू शकता, इकडं घोडा आहे आणि यादवांचा बादशाह असं त्याचं नाव आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही बघू शकताय लाडकी चंद्रा म्हणून आहे.
राधाकृष्ण हे आहेत खिल्लार जातीचे, ओसा खिल्लार जातीचे, वय 15 महिन्याचा बैल आहे. याचं नाव
या ठिकाणी बघू शकता तुम्ही घोडे आहेत आणि जे आपल्या लग्न समारंभात असतील किंवा कार्यक्रमामध्ये नाचणारे घोडे असतात, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकताय. राज इव्हेंट्स म्हणून आहे, त्यांचे घोडे आहेत, खूप रुबाबदार घोडे आहेत.
पण आहे. आणि हा बघा बाहेर जातीला हा
वाशिष्ठी विजेता सलग 24 आणि 25 मध्ये 2 वर्ष सोनारेडा म्हणून प्रसिद्ध आहे. हा घरच्या म्हशीची पैदास आहे. त्याचं वजन 1 टनापेक्षा जास्त आहे आणि हा साध्या खाद्यावरती गवत, चारा याच्यावरतीच त्याचं खूप गुजराण होतं. त्याच्यापासून उत्कृष्ट प्रतीची कालवड तयार होते, म्हशीच्या दुधात वाढ होते आणि हा शांत आहे, मालकाची आज्ञा पाळतो. आणि ह्या वर्षी हा तिसरं वर्ष आहे याचं आणि या तिसऱ्या वर्षात आम्ही असं ठरवलं की या वर्षी फक्त त्याला स्पर्धक म्हणून उतरवायचं आहे आणि पुढच्या वर्षी पण त्याला स्टॉप करणार, कारण बाकीच्या पण शेतकऱ्यांना इथे चान्स मिळाला पाहिजे अशी आमची मालकाची इच्छा आहे.
तर मंडळी तुम्ही बघू शकता एवढं खूप छान छान गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हा खूप मोठा एरिया आहे. या ठिकाणी आपण इथूनपर्यंत फिरलोय, त्यानंतर तिकडे पुढे आहे हा मचाना इकडे, त्यानंतर तिकडे जुनी घरं आपल्याला दिसत आहेत आणि त्या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम चालू आहे. तर एकंदरीत बघूया पुढे जाऊन आपण अजून काय काय गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला येतील. आणि इथपर्यंत व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करायला नक्कीच विसरू नका. तर मंडळी आपण आता आहोत बहादूर शेख नाक्यात, तुम्ही बघू शकताय आणि या ठिकाणी बकासूरचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात तुम्हाला देखील बकासूरचं दर्शन या ठिकाणी होईल. संपूर्ण ही गर्दी तुम्ही बघताय जी बकासूरला पाहण्यासाठी खास आलेली आहे आणि एकंदरीत ते बकासूरचं आगमन आपल्या डोळ्यासमोर होत आहे, तुम्ही बघू शकताय. त्या ठिकाणी बकासूरचं आगमन होत आहे, तुम्ही बघू शकताय मंडळी.
तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघू शकताय, देवांचा देव ज्याला आपण म्हणतो बकासूरचं आगमन झालेलं आहे. एवढा जल्लोष, कोकणातल्या शिमग्यासारखा जल्लोष तुम्ही माझ्या मागे बघताय आणि खूप जबरदस्त या ठिकाणी माहोल आहे. खूप ढोल ताशा या ठिकाणी आणि गर्दी तुम्ही बघू शकताय, सगळी गर्दी आहे टोटल या ठिकाणी गर्दी बघताय आणि एवढा खतरनाक माहोल आहे. आणि तुम्ही देखील या कृषी महोत्सवात सामील व्हा.
असा या बैलगाडी क्षेत्रातला द्वादशम केसरी, ज्यानं जवळपास 11 वेळा हिंद केसरीचा ओरिजिनल मान पटकावला. मॅडम, बैल 11 वेळा हिंद केसरी झाला ओरिजिनल. 12 वेळा होणार, 12 वेळा बैलाने ओरिजिनल हिंद केसरीचा मान पटकावला.
आपले बकासूरचे मामा आणि मोहित शेठ यांची इतकी मेहनत आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला बकासुर पळताना दिसतो, पण तो बकासुर फिट कसा राहील आणि बकासूरची काळजी किती घ्यावी ही वैभव मामा आणि साळुंके मामा आणि वैभव मोहित शेठ आपल्या मुलापेक्षाही जास्त काळजी या बकासूरची घेतात. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्यांचा खूप खूप आभार मानायचे आहे. मोहित शेठ, वैभव मामा, आपण आलात, आपलं कोकणात खूप खूप स्वागत आहे. हा एक गर्दी म्हणजे एक प्रेम आहे आणि हा एवढा सगळा आपली वाशिष्ठी डेअरीच्या मार्फत होणारा उत्सव हे कोकणाचा विकास आणि विकास यासाठी स्वप्ना यादव मॅडमचे आणि आदरणीय यादव साहेबांचे हे सगळे प्रयत्न असतात. आपण आलात, मी आपल्या सगळ्यांचा खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
मित्रांनो, बघा छोट्याशा गावातला हा बैल त्याच्या घरातल्याच एवढं ओळख केलं आणि असं ते बकासूर नाव केलं. आज हे बकासूरसाठी बघायला जेवढं प्रेम आलेलं ते खूप कमी आहे. मगाशी खूप गर्दी त्याच्यापेक्षा. आता बरेचसे लोक घामामुळे कंटाळून ते आता आम्ही स्किप करून आम्ही आता बाहेर आलेलो, आम्हाला बाईट भेटणार नाही कारण खूप गर्दी आहे. त्यामुळे आता बाकीचे जे इथलं काय काय आहे तुम्हाला दाखवतो. आता आपण जातो मेन मध्ये आणि इथे अजून एक आपण मगाशी वाडा बघितला, आपला बापूचं घर बघितलं, तसं इथे एक गोठा आहे, तो पण तुम्हाला दाखवतो.
शेळी. उद्यानविद्या महालय दापोली यांच्याकडून हे कोकण कृषी विद्यापीठ जे आहे, तर त्यांच्याकडून या ठिकाणी हे सगळे झाडं तुम्ही बघताय आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे या ठिकाणी लागवड केली किंवा जे शेळी पालन आहे किंवा कुक्कुटपालन आहे, ते याच्या दरम्यान जे कशा पद्धतीने तुम्ही करू शकताय किंवा ते ऑर्गॅनिक पद्धतीने कसं होईल हे सगळं त्यांनी दाखवलं.
इकडे नारळ वगैरे आहे. त्यामुळे तुम्हाला चांगला अवकाश आहे तुम्हाला इथे फिरायला. तर तुमचा अर्धा एक तास इथला तुम्हाला
मंडळी, घर बघताच आपल्याला समाधान मिळतं आणि इथं घराचं नाव देखील समाधान आहे. तुम्ही बघू शकताय बाहेर मंडळी बसलेत आणि एकंदरीत जी कळक आपण बोलतो घराच्या बाहेर ती देखील इथं लावलेली आहे. झाडं खूप सारखी जशी आपण कोकणातल्या घरात लावतो, नारळ आहे त्या ठिकाणी, पपनीस आहे, अशी खूप सारी झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. आणि एकंदरीत कौलारू घर आहे, खूप छान वाटते. असं वाटतंय की खरोखरच्या गावात आलोय. तुम्ही ही खिडकी बघू शकताय, लाकडाची खिडकी आणि हे घरावर केलेलं डिझाईन आणि नारळ, पपनीस हे सगळी घराच्या बाजूने झाडं लावलेली आहेत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला वाटेल की तुम्ही गावाकडच्या घरातच आलात आहे. तर चला आता आपण या घराच्या आतमध्ये जाऊया. चला आतमध्ये. बघू शकता मित्रांनो, जशी आपल्या गावाकडची घरं असतात तशी या ठिकाणी आहेत. कौलारू घर आहे, मातीने शेणारे सारवलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही जुना टेलिफोन जो आपण बघायचो तो आहे. इथे महाराजांची मूर्ती आहे, अडकित्त ज्याला आपण म्हणतो ते आहे. आणि घरातलं सामान आहे, जुनी खुर्ची, जुना कंदील. या ठिकाणी रेडिओ आहे जुना, पुस्तकं ठेवलेली आहेत. जुनी भांडी या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, सर्व प्रकारची जुनी भांडी आहेत. आणि आपल्या घरात जे देवारा असतो तो देवारा तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. आणि प्रत्येक घरात हा देवारा तुम्हाला बघायला मिळतो.
खूप सुंदर असा आहे, म्हणजे अगदी गावाकडचा अनुभव तुम्ही या ठिकाणी बघू शकताय.
बघा, हे घर बांधताना आम्हाला एक महिना गेला. हे मापाचं घर आहे. आधी मापं बनवताना आपल्या चिखल तुडवावा लागतो, त्याच्यात कोंडा वगैरे टाकून आम्ही ही मापं तयार केली. मापं तयार केल्याच्या नंतर बांधकामाला सुरुवात केलं. याला बांधकामाला सुरुवात केल्याच्या नंतर मापं आपण जेव्हा भिंतीला लावतो त्याच्यात दगडाचा कपडा वगैरे मारायला लागतात की मग त्या भिंतीला क्रॅक जात नाही.
बरोबर बरोबर.
लक्षात आलं का? हे असं केलेलं प्लास्टर वगैरे आम्ही सर्व करून हे संपूर्ण जमीन वगैरे चोपून वगैरे केलेली अशी जमीन आहे.
हा,
हे आपलं देवघर आहे, कुळस्वामी आहे.
ओके. हा हा,
हे कुळस्वामीचं इथं छोटंसं आपण काय केलं, देवघर केलेलं आहे.
बरोबर.
देवघरात आपल्या घरात भांडी आहेत पितळीची वगैरे, सामान वगैरे आहे सगळं, काचेची भांडी आहेत, पण हडपा आहे, जाता आहे, पाटा आहे, वरवंटा आहे.
हा, मग हा,
आपल्या माडीवरती कणगी ठेवलेली आहेत.
हां,
पहिल्यांदा कणगी ठेवायच्या, आता त्या कणगी बघायला मिळत नाही.
वरती.
आता
मिळेल.
हा,
प्रत्येकाला कसं असं फ्लॅट पाहिजे, तर
बरोबर
बरोबर.
त्या फ्लॅटमध्ये आता वरती आपल्याकडे पाळणा आहे, जायला जिना आहे वरती.
बरोबर. हो,
पण आता कशी गर्दी असल्यामुळे आम्ही ते माणसं जास्त सोडत नाही,
नाहीये. बरोबर बरोबर
हा
बरोबर.
बरोबर.
आता त्या घराला आमच्या 4 पडवे आहेत कमीत कमी.
हां,
हा
आता किचन वगैरे बाहेर आहे तिकडे, तिकडे हा पानचूल वगैरे सगळं बाहेर केलेलं आहे.
बाहेर आहे तिकडे चूल वगैरे. बरोबर.
घरावाटली शोसाठी झाडं लावलेली आहेत,
हां,
हा,
फणसाची, आंब्याची वगैरे झाडं लावली आहेत, कलम. आता त्याच्यावर फणस सुद्धा लागलेले आहेत.
वा, हो,
मोसंबीची झाडं लावलेली आहेत, त्याच्यावर मोसंबी आली आहेत.
अरे
इडलिंबू लावलेले आहेत, त्याला इडलिंबाला लिंब आली आहेत.
हां, बापरे. हा, वा, सुंदर सुंदर.
हा, बांबू वगैरे लावलेले आहेत तिथं. आणि घरावाटलं कंपाऊंड केलं आहे.
हां
आपल्या आवारामध्ये इथे एक विहीर आहे छोटीशी बांधलेली, कमीत कमी 7 ते 8 फुटावरती पाणी आहे, तिला राड बसवलेला आहे.
हां, अच्छा,
अरे बापरे, मस्त. हे साधारण बांधायला किती दिवस लागले?
बघूया बघूया आपण जाऊया.
हे साधारण बांधायला दिवस आम्हाला 1 महिना पुरा लागला.
ओके ओके,
एक महिना
कमीत कमी एका दिवसाला कमीत कमी 30 ते 40 कामगार असायचे.
बाप,
वा, खूप सुंदर बांधलेलं आहे मंदिर. आपलं घर वाडाच म्हणेन, घर म्हणणार नाही, वाडाच आहे मला एक प्रकारचा.
हा, फळ्या जुन्यातल्या फळ्या आहेत, भाला आहेत, लगी वगैरे ठोकून सर्व त्याच्यावर भालं वगैरे चढवलेली आहेत.
हा, बरोबर.
बरोबर.
बघा, खुंट्या आहेत जुन्यातल्या, आता खिडक्या आहेत त्यांना झड, विंडो वगैरे सर्व आहेत आपले.
हो,
खरं.
बाज आहे, बाहेर ठेवलेली आहे बाज, त्याच्यावर बसण्याकरता आपण, कारण अगदीच डिलिव्हरी झाली तर ते आपली पहिल्यांदा बाज लागायची सुंपाची, ते आपल्याकडे आहे.
हा, बाजार. हो, बरोबर.
हा, आमचे तर आम्ही स्वतः विणतो.
अच्छा,
हा हा,
हा, ते गेल्या वर्षी आम्ही काय वाडीत नाही विणून आणली घरात.
बघूया बघूया, नक्की. आणली होती.
होय का? चालेल, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण.
वरती माडी देखील आहे, आपण बघतो या माडीवर पाळणा ठेवलेला आहे आणि एक कणगी तुम्ही बघू शकताय, खूप मस्त आहे.
आपल्या कोकणात प्रत्येक घरामध्ये असतोच आणि जिथे जिथे हे असं घर आहे, कौलारू घर आहे, तिथे आपल्याला हे बघायला मिळतं. खूप सुंदर आहे.
या ठिकाणी बघू शकताय चूल आहे, जुनी भांडी आहेत, एकदम गावासारखा अनुभव आहे. वरती आपण जे मांडणीमध्ये जे डबे लावतो ते डबे देखील या ठिकाणी लावलेले आहेत.
माडी तर बघितली, पण चूल कशी असते ना कोकणातली तुम्हाला दाखवतो आहे. आता ही मांडी
या ठिकाणी उकळ ज्याला म्हणतो उकळ.
आणि त्याच्या साईडला म्हणजे आता बंब चोरून द्यायला लागली आमच्या घरात नाही.
हो होय का? असं एक एकंदरीत हे घर होतं मित्रांनो. आणि जे घर आता दुर्मिळ झालेत, म्हणजे कोकणात सहजासहजी ही घर बघायला नाही भेटत, ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या महोत्सवाच्या एकंदरीत माध्यमातून. आणि ठीक आहे, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया. आणि झाडं देखील तुम्ही बघितलं असाल, आपण जी त्यानंतर लाकडं जी आपण ठेवतो आपल्या यूजसाठी, डेली यूजसाठी, ती लाकडं देखील आजकाल दुर्मिळ झालीत की कोकणात अशा पद्धतीची जी लाकडं थप्पी मारून आपण ठेवतो ती कुठे जास्त करून दिसत नाहीत. आणि एकंदरीत खूप फळझाडे लावलेले आहेत या ठिकाणी, चिकूला देखील चिकू लागलेले आहेत ह्या. आणि चला अजून बघूया पुढे जाऊन काय काय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं विहीर आहे आणि त्याला काय शब्द आहे त्याच्या, त्याला शब्द काय विहीर नाही, याला काहीतरी शब्द आहे चांगला.
पुढे तिकडे काय म्हणतात त्याला.
विहिरीतलं पाणी काढण्यासाठी देखील त्याचा रहाट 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 देखील या ठिकाणी आहे. आणि बघू शकता तुम्ही,
हे कसं झालं?
म्हणजे एकदम पारंपरिक घर या ठिकाणी तुम्ही बघायला मिळते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की शेताच्या ठिकाणी या फिर आपण कुठल्या गावात वगैरे जातो तर त्या ठिकाणी एक मोठी जागा असते, त्या ठिकाणी आपण देखरेख करू शकतो. ते म्हणजे मचान या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, खूप छान असं बांधकाम केलंय आणि लाकडाचं आहे आणि खूप मस्त आहे. म्हणजे या ठिकाणी सगळ्या तुम्हाला कोकणात दिसणाऱ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. या ठिकाणी मित्रांनो बघू शकताय उंट आहेत आणि उंट आपण बऱ्याच वेळा पाहतो, पण या ठिकाणी उंट भले मोठे दिसत आहेत. आणि बघू शकताय त्या ठिकाणी घोडी आहे, त्या ठिकाणी उंट आहेत दोन. या ठिकाणी खाऊ गल्ली आहे. आता खाऊ गल्लीतून बघूया आतमध्ये काय काय विशेष आहे खाऊ गल्लीमध्ये. आणि लोकांना आवडणारा जो हे असतो सेगमेंट तो म्हणजे खाऊ गल्ली. तर बघूया या ठिकाणी काय काय पदार्थ आहेत. खूप सारे पदार्थ या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. अगदी मंचुरियन असेल, भेळ असेल किंवा गृह उद्योगाचे पदार्थ, खूप सारे पदार्थ या ठिकाणी आहेत.
चार दिसाची तुझी जवानी
नाही टिकणार माणसा मायेचा बाजार. हरिओम पांडुरंग हरी वासुदेव हरी, भंडार भरू दे, जय जयकार गुरु दे, रामकृष्ण हरी.